नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील सिद्धार्थनगर वॉर्ड नंबर तीन येथील रहिवाशांनी सिद्धार्थनगर परिसरात समाज मंदिर उभे करावे अशी विनंती निवेदनाद्वारे तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासनाला केली आहे. रहिवाशांनी आमच्या भागात पूर्वी एक समाज मंदिर होते, परंतु त्या जागेवर मुस्लिम समाजाचा मालकी हक्क असल्याने व ते समाज मंदिर त्यांच्या ताब्यात गेल्याने येथील रहिवाशांच्या अडचणी वाढल्या आहेत. पूर्वी या समाज मंदिरात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपले सण समारंभ साजरे करीत होते. तसेच गोरगरिबांची लग्न, वाढदिवस, दहावा तेरावा विधी असे कार्यक्रम पार पडत होते. परंतु आता समाज मंदिर नसल्याने लहान मुले व वृद्ध नागरिक यांना अशा प्रकारच्या कार्यक्रमांसाठी जाण्या येण्यात अडचणी होत असल्याने प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करून आमची मागणी मान्य करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.